नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजार भाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आज आवक सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण एक हजार रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बारामती या ठिकाणी आवक सहाशे ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण एक हजार रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे तेराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी आज आवक आठ हजार आठशे बत्तीस क्विंटल. या ठिकाणी आज कमीत कमी दर सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण अकराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे सोळाशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.